सध्या खासदार वर्षाताई गायकवाड आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी सुद्धा आजच्या ज्या मोर्चात त्या सहभागी झालेल्या आहेत, त्यांना देखील विचारूया. ताई, आजच्या या मोर्चाची किती व्यापकता असणार आहे नेमकी?
नाही, व्यापकता ही आहे की समाजाचे प्रत्येक नेते असतील, संघटना असतील, भंते असतील, परमपूज्य आमचे पूजनीय आहेत, हे सगळे जण आहेत ते या ठिकाणी उतरलेले आहेत. हे आपल्याला सांगायला पाहिजे की परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा धागा पकडून जे आहे ते आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी उतरलेलो आहोत. पक्ष बाजूला सोडून, संघटना बाजूला सोडून आम्ही सगळेजण एका विचाराने या ठिकाणी आलेलो आहोत. विचार आमचा हाच आहे की त्या ठिकाणी जो आहे तो BT act जो आहे बौद्ध विहाराचा त्या संदर्भ बुद्ध विहारच्या बाबतीमधला तो रद्द झाला पाहिजे. महाबोधी महाविहार जे आहे त्याचा जे आहे ते बौद्ध समाजाच्या हातात दिलं गेलं पाहिजे. हीच मागणी घेऊन आम्ही सातत्याने पडत आहोत. संसदेमध्ये आम्ही आवाज उचललेला आहे, आता रस्त्यात उचलून आम्ही आवाज उचलत आहे. आमची मागणी हीच आहे की BT act 1949 रद्द झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी हे जे आहे हे बौद्ध विहार बौद्ध धर्माच्या लोकांच्या हातामध्ये दिलं गेलं पाहिजे. याचं कारण असं की तिथे गौतम बुद्धांना, तथागत गौतम बुद्धांना त्या ठिकाणी ज्ञानची प्राप्ती झालेली आहे. सातत्याने तिथे एक वर्ष झाले आंदोलन चालू आहे. या संदर्भामध्ये तिथले राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा आता देशाचे पंतप्रधान असतील, या दोघांनासुद्धा आमचं सांगणं आहे की देशाच्या पंतप्रधानांनी तिथल्या मुख्यमंत्री महोदयांशी बोलावं, कारण तिथे त्यांचं सरकार आहे आणि त्या ठिकाणी त्वरित कारवाई करावी, हा ॲक्ट रद्द करावा आणि त्या ठिकाणी दुसरा नवीन कायदा आणावा ज्याच्या माध्यमातून हे बुद्ध विहार जे आहे ते बौद्ध धर्माच्या लोकांच्या हातामध्ये येईल. याचं कारण असं की प्रत्येक धर्मामध्ये जे आहे ते त्यांचे चालतात, म्हणजे हिंदू धर्मामध्ये पुजारी असतील, ख्रिश्चनामध्ये पादरी असतील, त्याचप्रमाणे बुद्ध धर्मामध्ये सुद्धा आमच्याकडे हे मंदिर यायला पाहिजे ही भावना आहे सर्वसाधारणपणे. आणि ती भावना या संदर्भामध्ये इतकी तीव्र आहे की आम्ही सातत्याने याबद्दल एक जवळपास एक वर्ष बोलवत आहोत. परंतु आम्ही बघितलं की त्या तऱ्हेने कारवाई व्हायला पाहिजे, त्या तऱ्हेने कारवाई झाली नाही. मग आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं सगळ्यांना की बाबा समाज म्हणून आमची भावना आहे, तुम्ही समाज म्हणून आमची भावना ऐकणार की नाही, यासाठी आम्ही आज सगळेजण उतरलेलो आहोत.
आजच्या ज्या या आंदोलनाव्यतिरिक्त आजच्या दिवसात आज सरकारमध्ये जे मंत्रिमंडळ मंत्री आहेत जे महत्त्वाचे, त्यांच्याशी देखील चर्चा केली जाणार आहे का याबद्दल?
नाही, आज तर आम्ही आता आलेलो आहोत, आमचं शिष्टमंडळ आम्ही अपेक्षा करतो की मुख्यमंत्री महोदयांकडे जाईल. पण मी एक गोष्ट या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते की ज्या तऱ्हेने मला आठवतं आहे की भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची गवई साहेब जे आमच्या या ठिकाणी आले, अजिंक्य गवई साहेब, त्यांनासुद्धा माहिती आहे की ज्या वेळेला UPAचं सरकार होतं आणि अध्यक्ष सोनिया गांधीजी आणि तत्कालीन देशाचे प्राईम मिनिस्टर डॉक्टर मनमोहन सिंगजींनी दोनदा सर्व पक्षनेत्यांशी बैठक केली होती, बाकीच्या समाजाच्या संघटनेशी बात केली होती. का तर हे आंतरराष्ट्रीय स्मारक करताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं आवश्यक आहे, ही भावना होती. तुम्हाला जर खरंच बोलायचं आहे तर लोकांना बोलवा, लोकांशी चर्चा करा. तुमचं सरकार त्या ठिकाणी आहे, राज्याचा ॲक्ट आहे, तो राज्याचा ॲक्ट रद्द करा आणि नवीन कायदा आणा. कारण हा जो 1949चा कायदा आहे हा संविधान जे आहे ते लागू करण्याच्या आधीचा कायदा आहे, त्यामुळे तो हा कायदा रद्द केला गेला पाहिजे. हा पूर्णपणे जो कायदा आहे हा पूर्णपणे मनुवादाचा आहे आणि त्या ठिकाणी हा आमच्यावरती अन्यायकारक आहे. आणि मग अन्यायकारक असल्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरून आम्ही बोलतोय. पण एक वर्षभरामध्ये देशामध्ये जगभरामध्ये आंदोलन सुरू असताना सुद्धा देशाचे पंतप्रधान या संदर्भामध्ये घेत नसतील तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आज मनुवादाला जे खतपाणी दिलं जात आहे, मग भाजपा असेल किंवा RSSच्या माध्यमातून, हे उघड आहे.
आज आमच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांबद्दल घटना होते, याचा आम्ही तीव्र निषेध केला. आम्हाला ती घटना बोलायला पण आवडत नाही, कारण ज्या ठिकाणी वाद प्रतिवाद करता येईल, ज्या ठिकाणी संविधानाला महत्त्वाच्या पाया म्हणून बघितलं जातं त्या ठिकाणी घटना होते, त्या व्यक्तीला अटक केली जात नाही, त्या व्यक्तीवरती जे आहे त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान किंवा कायदेमध्ये त्या संदर्भामध्ये बोलत नाही. उलट काही मीडियावाले, काही ट्विटर आणि काही अकाउंटच्या माध्यमातून त्यांचं समर्थन केलं जातं. आज एक महिला हरियाणामध्ये दुहार लावले, एक IPS माणसाचा त्या ठिकाणी आत्महत्या झालेली आहे, जबाबदारी कोण घेणार त्याची? आरोप झाले त्याच्यावरती, त्यांनी पत्र लिहिले तर त्याच्यावर कारवाई होत नाही. काय चाललंय? कुठे म्हणून वाद घेऊन चाललाय तुम्ही?
बिहार सरकारशी देखील याबद्दल काही बोलणं झालंय का? त्यांचं यावर काय म्हणणं आहे?
बघा, बिहार सरकारचे आमचं म्हणणं एवढंच आहे की केंद्रामध्ये त्यांचं सरकार आहे, देशाचे पंतप्रधान तुम्ही आहात, तुमच्या अलायन्सशिवाय ते सरकार बनलेलं नाही आहे.
कारण त्यांची महत्वाची भूमिका.
तुम्ही त्यांना सांगा कायदा रद्द करायला आणि तो कायदा रद्द करून झाला पाहिजे.
रामदासजी आठवले देखील भाजपशी जोडले गेलेले आहेत, मात्र तरी सुद्धा हा संघर्ष त्यांना करावा लागतोय महाबोधी विहार.
हा जो मोर्चा आहे हा समाजाचा मोर्चा आहे, एक समाज म्हणून आमच्या सगळ्यांची भावना आहे. मी आठवले साहेबांना पण मागील तुम्ही जेव्हा प्रेस कॉन्फरन्स बघितली असेल किंवा मिटिंगसुद्धा बघितली, त्यांना सुद्धा विनंती केलेली आहे की मागील काळामध्ये जेव्हा माझे वडील एकनाथ गायकवाड होते तेव्हा ते तत्कालीन देशाच्या प्राईम मिनिस्टरांना घेऊन गेले. तुम्ही पक्षामध्ये आहात, त्या मंत्रिमंडळात आहात, आमची अपेक्षा आहे की त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानांकडे आम्हाला घेऊन जावं आणि जनतेचं म्हणणं काय, भंत्यांचं म्हणणं काय, त्या ठिकाणच्या असलेल्या समाजातल्या संघटनांचं म्हणणं काय, नेत्यांचं म्हणणं काय आणि समाजाचं म्हणणं काय, मुळातच हे जाऊन देशाच्या पंतप्रधानांना सांगायला पाहिजे आम्हाला सगळ्यांना की तुम्हाला ऐकावं लागेल. आम्ही तर संसदेमध्ये सांगतोच आहोत, संसदेमध्ये मुद्दे एक नाही 3-4 खासदारांनी मांडले, त्याचं उत्तर आम्हाला अजून प्राप्त झालेलं नाही. देशाच्या पंतप्रधानांची एक गोष्ट मी अभ्यास करून म्हणजे झालेलं आहे, ज्या वेळेला अशा घटना होतात ना तेव्हा ते मौन बाबा असतात, ते काहीच बोलत नाहीत. मणिपूरमध्ये काय बोलत नाहीत, महिला अत्याचारावरती काय बोलत नाहीत, सर्वोच्च न्यायालयामध्ये घटना झाली त्याच्याबद्दल काय बोलत नाहीत, आजच्या या विषयावरती काय बोलत नाहीत, ते बोलतच नाहीत.
तर याआधी राणीबागेतून हा मोर्चा निघणार होता, मात्र तिथे परवानगी दिली गेली नाही. काय कारण सांगितलं त्यांनी परवानगी न देण्याचं?
नाही, परवानगी दिली नाही त्यांनी आणि त्यांनी हेच सांगितलं की तुम्ही करता येणार नाही त्या ठिकाणी. पण आम्ही तर मोर्चा काढणारच होतो, त्यामुळे आम्ही इथून काढलेला आहे. शेवटी आमची भावना हीच आहे की हा मोर्चाच्या माध्यमातून संदेश जावा आणि त्यांना समजावा संदेश काय, हीच अपेक्षा आहे आमची. मोर्चा कुठून निघतोय ह्याच्यापेक्षा मोर्चा कशासाठी निघतोय हे महत्त्वाचं आहे आणि याच्यामध्ये सगळी मंडळी सामील होतात हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आजच्या मोर्चाचं ते लक्ष देतील आणि नाही घेतलं तर आम्ही रस्त्यात पुन्हा उतरू, पुन्हा आंदोलन करू.
जसं तुम्ही आता म्हणालात ताई, शेवटचा प्रश्न आहे की आता जसं तुम्ही म्हणालात की आता जर ऐकलं नाही तर यापुढे तुम्ही पाऊल उचलणार. सध्या महाराष्ट्रापुरती हा मोर्चा काढण्यात आलेला आहे, मात्र पुढे जाऊन पटना आणि दिल्लीमध्ये देखील हा मोर्चा निघणार आहे का?
पटना दिल्लीमध्ये अगोदर पण मोर्चे निघाले या संदर्भामध्ये, येणाऱ्या काळामध्ये अजून त्याला ॲग्रेसिव्ह करू, त्याला अजून हे करू. पण प्रश्न असा आहे की त्याच्या आधी सरकारने आता करावं ना, त्यांचं सरकार आहे बिहारमध्ये आता आहे ना, करावं त्यांचं काम त्यांनी करावं.